Hello friends, मी आहे वृषाली. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझा एक एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. महालक्ष्मी व्रत आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी येणारी ही पूजा मी माझ्या घरी करते, त्याबद्दल माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आज मी तुम्हाला माझ्या घरातल्या एका खास पण मनाला शांत करणाऱ्या परंपरेबद्दल सांगणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं लक्ष्मीपूजन, जे तुम्हीही करत असणार, मीही करते. दरवर्षी डिसेंबरचा महिना सुरू झाला की माझ्या मनात एक वेगळीच आनंदाची लहर येते, कारण हा महिना म्हणजे आमच्या घरात श्रीलक्ष्मीपूजनाचा माहोल. सुगंध, शांतता, भक्ती आणि घरातली ती खास लगबग, सगळंच काही वेगळंच. घरातल्या महिलांकडून जपलेली ही परंपरा मी लहानपणापासून पाहत आले. माझी आई, आजी, मावशी, ताई आणि आता मी सुद्धा हे मनापासून करते. प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी ताज्या फुलांनी घर सजवायचं, रांगोळी, दिव्यांनी घर उजळवायचं आणि देवीचं मनापासून पूजन करायचं. हा दरवर्षीचा नियम झालाय. त्यातून अत्यंत आत्मिक समाधान मिळतं. कधी कधी वाटतं आपल्याकडे परंपरा म्हणजे फक्त नियम कायदे नसतात, त्या म्हणजे घरातल्या मोठ्या वडीलधाऱ्या महिलांनी दिलेला एक सुंदर वारसा असतो, ज्यामुळे आपणही त्यांच्यासारखंच शांत, स्थिर आणि संयमी होतो अनुभवाने, नाही का? मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे काय? हा महिना मानाचा, महालक्ष्मी व्रताचा, समृद्धीचा, फक्त पैशाची नाही तर मनाची, विचारांची आणि नात्याची सुद्धा समृद्धी. या महिन्यात देवी लक्ष्मीचं आगमन होतं असं मानतात आणि म्हणून प्रत्येक गुरुवारी तिची पूजा केल्याने घरात भरभराट, चैतन्य, आरोग्य आणि शांतता येते. हा अनुभव मी स्वतःही घेतला आहे. माझ्या घरी पूजा कशी होते? सकाळपासूनच घरात एक छानसा सुगंध पसरतो. दारात तोरण, देवीसमोर फुले, हळदी कुंकू आणि ताज्या तुळशीचा सुवास. अतिशय प्रसन्न वातावरण असते. मी सगळं स्वच्छ करून, रांगोळी काढून देवीची सुंदर अशी पूजा मांडते. मनोभावे तिला सजवते. ते केलं की आतूनच एक शांतता, प्रसन्नता वाटते. जसं काही वाटतं की देवीच मला म्हणते की शांत हो, मी आहे ना तुझ्यासोबत. परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव होत असते.
पाठ केलेले श्लोक म्हणताना घरातलं वातावरण खुलतं. पूजा सुरू केली की आधी अथर्वशीर्ष, मग श्रीसूक्त म्हणते. त्या प्रत्येक ओळीमध्ये इतकी शक्ती असते ना की मन आपोआप स्थिर होतं, प्रसन्न होतं. घरातलं वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतं. त्यानंतर लक्ष्मी अष्टक स्तोत्र, मग लक्ष्मीची आरती आणि शेवटी लक्ष्मीपूजनाची कथा. त्या कथेतील शिकवण अगदी साधी असते की जिथे स्वच्छता, श्रद्धा, कृतज्ञता आणि शांतता असते तिथे लक्ष्मी देवी स्वतः वास करते. ही पूजा मला काय देते? मला वाटतं ही पूजा म्हणजे फक्त देवाची पूजा नाही, तर मनाची, घराची आणि विचारांची स्वच्छता आहे. सकारात्मकतेचं आवाहन आहे. प्रत्येक गुरुवारी ही पूजा केली की मन शांत होतं, घरात सकारात्मकता वाढते, कामात लक्ष लागतं आणि खरंच चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. कधीकधी आपण म्हणतो ना, काहीतरी छान होतंय पण कारण कळत नाही. तर माझ्यासाठी त्याचं कारण म्हणजे ही मार्गशीर्ष गुरुवारची लक्ष्मीची पूजा आहे. मी ही परंपरा का जपते? कारण माझ्या आईला, आजीला, ताईला हे करताना मी पाहिलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरची ती चमक, ती श्रद्धा, ते समाधान, ते पाहूनच कधीतरी नकळत ते माझ्यातही आलं. तुम्हीही करत असणार, जरूर करा. खरंच सांगते, ही परंपरा अवघड नाही, मोठा खर्च नाही आणि वेळही फार लागत नाही. फक्त मनापासून करायची इच्छा आणि करण्याची इच्छा आणि सवड हवी. आज मीही तीच परंपरा पुढे नेते, कारण ती मला घराशी, संस्कृतीशी, देवाशी आणि स्वतःशी जोडून ठेवते. आणि माझ्या अनुभवाने सांगते, तुम्हीही एक वर्ष, एक महिना मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करून बघा. घरातला माहोल बदलतो, मन प्रसन्न होतं आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी सुंदर घडायला लागतात. तर हा होता माझ्या घरातला मार्गशीर्ष गुरुवारचा अनुभव. माझ्या मनाला खूप जवळचा, शांत करणारा. आणि तुमच्याही घरात अशी कोणती परंपरा जर असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा.
आणि हो, have a good day. See you in the next video. Don't forget to subscribe. Thanks for watching.